आज कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. आज कांदा भावात चांगलीच वाढ झालेली आहे. आजचे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच रोजचे कांदा बाजारभाव पाहायचे असतील तर माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. कोल्हापूर बाजार समिती 4641 क्विंटलची आवक, किमान दर 400, सर्वसाधारण 800, तर कमाल दर आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती कळवण प्रत उन्हाळी 10,700 क्विंटलची आवक, किमान दर 400, सर्वसाधारण 1100, तर कमाल दर आहेत 1930 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती चांदवड प्रत उन्हाळी 6940 क्विंटलची आवक, किमान दर 325, सर्वसाधारण 1090, तर कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चंद्रपूर गंजवड 260 क्विंटलची आवक, किमान दर 1500, सर्वसाधारण 1750, तर कमाल दर 2000 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती नागपूर 1000 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 1000, सर्वसाधारण दर 1425, तर कमाल दर आहेत 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती जळगाव 692 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 350, सर्वसाधारण दर आहेत 687 रुपये, तर कमाल दर आहेत 1025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर 3520 क्विंटलची आवक, किमान दर 300, सर्वसाधारण 800, तर कमाल दर 1300 रुपये प्रति क्विंटल आहे. तर मित्रांनो, अशा आहे आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे कांदा बाजारभाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तसेच सर्व शेतीविषयी माहिती आपल्याला बघायला मिळते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.